नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे नरसोबावाडीमध्ये केला जाणारा गोडा मसाल्याचा प्रसिद्ध असा मसाले भात. या भातासाठी मी हे दोन वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही तांदळाचा वापर करा. त्यामध्ये टाकायला आपण आता हा एक मध्यम साईजचा टोमॅटो असा लांबट चिरून घेतलेला आहे. ह्या दोन हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये मोडून घेतलेत. ही कढीपत्त्याची एक फांदी घेतलेली आहे. हे एक भाताचं पान घेतलं आहे. एक इंच आलं असं बारीक खिसून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये भातामध्ये टाकायला आपण आता हा एक वाटी कोबी असा बारीक लांबट चिरून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण हे तांदूळ आता स्वच्छ तीन वेळा धुवून निथळत ठेवायचे आहेत. हे तांदूळ आता मी तीन वेळा धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि ह्या जाळीवर असे निथळायला काढले. ज्या वाटीनं तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे दोन वाटी तांदळासाठी पाच वाट्या पाणी मी पहिल्यांदा गरम करत ठेवते आणि नंतर आपण ह्या भाताची फोडणी कशी करायची ते बघणार आहे. आता हा कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये टाकूया आता हे दोन चमचे तेल आणि दोन चमचे तूप. तूप ऑप्शनल आहे, तुम्ही जर नुसत्या तेलामध्ये करणार असाल तरी चालतो. बघा आता हे तेल तूप गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण आता ही मीडियम ठेवून घेतलेली आहे. त्यात टाकूया आता हे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यात आता टाकायच्या आहेत ह्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हे आपण घेतलेलं एक भाताचं पान. हे आता थोडा वेळ परतूया. त्यात आता टाकूया हा टोमॅटो. टोमॅटो आपण फार वेळ नाही परतायचा, असा मिनिटभर परतून घ्या आणि लगेचच त्यामध्ये हा बारीक चिरलेला कोबी टाकून घेऊया. कोबी आपण हा थोडासा मऊ पडेपर्यंत परतून घेऊया. कोबी परतत असताना त्यात आता हे किसलेलं आलं टाकून घेऊया. बघा आता कोबी टोमॅटो आपला छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया हे धुवून नितळून घेतलेले तांदूळ.
तांदूळ पण आपण आता हे थोडेसे अगदी मिनिटभरच परतून घ्यायचे आहेत. बघा आता तांदूळ परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता हे गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तेलात परतलेल्या तांदळात जर थंड पाणी ओतलं तर भात हा पिटळतो, म्हणून त्यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. त्यात टाकूया आता हे हळद. हा भात आपण ब्राह्मणी पद्धतीचा केलेला आहे, त्यामुळे यामध्ये कांद्या लसणाचा वापर नाही. आणि हा गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार थोडीशी मिरची पावडर टाका. मी एक अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेतली. आता ह्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. आणि भाताची चव वाढवण्यासाठी आपण ह्यामध्ये साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करणार आहे. हा एक चमचाभर गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घ्या आणि या कुकरचं झाकण बसवून मी या भाताच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. बघा आता कुकरची वाफ गेलेली आहे. बघा भात आपला कसा छान तयार झालेला आहे. हा खोबरं आणि कोथिंबीरीनं गार्निश करूया आणि हा आता मी सर्व करते. बघा आता वरनं सोडूया ही तुपाची धार आणि हे एक लिंबूची फोड. बघा मैत्रिणींनो, नरसोबावाडीमध्ये केल्या जाणारा गोडा मसाल्याचा मसाले भात तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. हा भात तुम्ही नक्की ट्राय करा. ही भाताची रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.